तालुक्याच्या आदिवासी डोंगराळ दुर्गम भागातून देखील हा निकाल ऐकण्यासाठी आदिवासी भागातील शेतकरी या ठिकाणी अकोल्यामध्ये आले आहेत, तर त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. वांजूळशेतचे एक शेतकरी या ठिकाणी हा निकाल ऐकायला आले.
माझे
अ, काय सांगाल, अ, निकाल काय लागेल असं तुम्हाला वाटतं?
आज या ठिकाणी मी हा दोन हजार चोवीसचा विधानसभेचा निकाल ऐकण्यासाठी आज या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये आलेला आहे. ह्या निकालातून शंभर टक्के मला खात्री आहे की वैभव पिचड हे चांगल्या मताधिक्याने अकोले तालुक्याचे आमदार या ठिकाणी होणार आहेत. हे काळ्या दगडावरची रेग आहे.
अ, का कशामुळे विजयी होतील असं तुम्हाला वाटतं?
हा विजय मधुकररावजी वंदनीय मधुकररावजी पिचड साहेब, माजी आदिवासी विकास मंत्री, यांनी ह्या तालुक्यामध्ये जे काम केलेलं आहे, पाण्याचं अतिशय मोठ्या प्रमाणे मुळा विभागामध्ये असेल, आढळा विभागामध्ये असेल, त्याचप्रमाणे तिकडं सातेवाडी खोऱ्यामध्ये हे धरणं जे साहेबांनी धरणं बांधले ते आज असे मोठमोठे धरणं या ठिकाणी बांधले आणि पाण्याचं या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये एक मोठं काम माननीय मधुकररावजी पिचड साहेब आणि वैभवरावजी पिचड साहेब यांच्या माध्यमातून त्यावेळेस झालं. ते ते त्याच्यावरती जनता खुश आहे आणि साहेबांनी कधी असं केलं नाही. साहेबांना सर्व जाती धर्माला घेऊन समोर ठेवून या ठिकाणी वैभवांना नक्कीच या अकोले तालुका आमदार केल्याशिवाय राहणार नाही.
अ, वै डॉक्टर लहामटे सुद्धा सांगतात की दोन हजार पाचशे कोटी तालुक्यामध्ये आणले.
नाही नाही कोटी आणले, परंतु हा विकास नुसता दिसतो को. आज तुम्ही पहा, सातेवाडी पट्ट्यामध्ये मी प्रचाराच्या वेळेस फिरलो, अहो त्या ठिकाणी रस्त्याची अवस्था काय आहे. त्या ठिकाणी आम्हाला खा खेतेवाडीला आम्ही गेलो तर त्या त्या ठिकाणी नुसतं खडीच दिसते, म्हणजे रस्ता दिसत नाही, डांबरीकरण दिसत नाही. मग विकास गेला कुठे तुमचा? हां, विकास जर केला तुम्ही तर रस्ते त्या पद्धतीने व्हायला पाहिजे होते, पिण्याच्या पाण्याच्या समस्या मिटायला पाहिजे होत्या. या समस्या दिसून येत नाहीत. लोक सांगतात की आम्ही पाठीमागच्या वेळेस चूक केली, ह्यावेळेस आमच्याकडून चूक होणार नाही.
अ, हे होते अ, वांजूळशेतचे शेतकरी होते. त्यांनी या ठिकाणी अ, वैभवराव पिचड हे निवडून येतील असा दावा या ठिकाणी केला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदा.